जिल्हा परिषदेत वसुलीसाठी रेट कार्ड, बांधकाम विभाग अभियंता मोदीच्या कारभाराची चौकशी करून निलंबित करा, रमेश उबाळे. जिल्हा परिषदेमध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश अनिल उबाळे यांनी बांधकाम उत्तर विभागाच्या अधिकाऱ्याची मनमान कारभार व भ्रष्टाचार चौकशीबाबत निवेदन दिले. यामध्ये रेट कार्डच्या बॉम्बने जिल्हा परिषदेच्या आवारात भ्रष्टाचाराचा स्फोट झाला. दिवसभर त्याची चर्चा जिल्हा परिषदेत रंगली होती. कार्यकारी अभियंता उत्तर विभाग जिल्हा परिषद मोदी यांचा मनमानी कारभार व भ्रष्टाचारी सखोल चौकशी करून तात्काळ निलंबित करण्यात यावे, अन्यथा 26 जानेवारी 2025 रोजी जिल्हा परिषद कार्यालयाबाहेर आत्मदहन करणार असल्याचा इशारा त्यांनी निवेदनाद्वारे दिला. स्वतः जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नागराजन यांनी भ्रष्टाचार बंद करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने निविदा व काम वाटप केले जाईल असे स्पष्ट केल्याने सर्वांनी त्यांचे अभिनंदन केले. जिल्हा परिषदेमध्ये येणारे सुशिक्षित बेरोजगार अभियंता व काही कंत्राटदार यांची वारंवार तक्रार येत आहे, तरी देखील कोणतीही कारवाई केली जात नव्हती. कार्यकारी अभियंता उत्तर विभाग मोदी यांचा चालू असलेला मनमानी कारभार व शासकीय नियमांची पायमल्ली तोडवून खुर्चीचा गैरवापर केला जात असल्याचा आरोप त्यांनी केला. महाबळेश्वर तालुक्यातील पाचगणी येथील 13 कोटींचे काम मॅनेज करण्यासाठी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. मोदींनी आपल्या मर्जीतील सांगलीतील एका कंपनीला हे काम दिले अशी चर्चा जिल्हा परिषदेमध्ये आहे. जसे हॉटेलचे मेनू कार्ड व रेट कार्ड असतात, नेमकं तेच जिल्हा परिषद रेट कार्ड चालू आहे का, असा सवाल त्यांनी विचारला. तांत्रिक मंजुरी 1%, निविदा देणे, कामाची बरोबर ऑर्डर देणे 1%, तसेच काम झाल्यानंतर त्या कामाचे देयक अदा करणे 2%, एवढं सर्व झाले तरी अनाप रक्कम काढून घेण्यासाठी सुद्धा पैसे द्यावे लागतात. बेरोजगार अभियंता यांना परवाना देण्यासाठी टाळाटाळ करून प्रस्थापित ठेकेदारांनाच कामे दिली जात आहेत. बेरोजगार सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी पाठपुरावा केल्यानंतर त्यांच्याकडून पैसे घेऊन बांधकामाचा ठेका देण्याचा परवाना दिला जातो. अशा अनेक बाबी निवेदनास उघडकीस आल्या आहेत. निवेदन वाचून मुख्य कार्यकारी अधिकारी नागराजन यांच्यासुद्धा चांगलाच पारा चढला. त्यांनी तातडीने सर्व गोष्टी ऑनलाईन करण्याची घोषणा केल्यामुळे अनेकांनी त्यांचे अभिनंदन केले. या सर्व गोष्टींची पडताळणी व चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी, अन्यथा प्रजासत्ताक दिनी जिल्हा परिषदेच्या कार्यालयावर आत्मदहनाचा इशारा उबाळे यांनी दिला आहे.